जगभरात प्रसिद्ध असा LalbaugchaRaja आणि LalbaugchaRaja थाटामाटात विराजमान झालेला आहे. आता 10 दिवस लालबागच्या राजाकडे आता भक्तगण पोहोचतायत. त्याचबरोबर 10 दिवस त्यांची मांदियाळी सुरू असणार आहे. तसंच आपण पाहायला गेलं तर लालबागच्या राजाची ख्याती जगभरात आहे. लालबागच्या राजाची सकाळी विधिवत पूजा झाली आणि त्यानंतर दर्शनासाठी, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने इथे भक्तगण उपस्थित आहे. सकाळी पासूनच खरं तर इथे लालबागच्या राजाच्या मंडपात लगबग सुरू झाली होती आणि खरं तर काल रात्रीपासूनच रांगा लागलेल्या पाहायला मिळालेल्या होत्या. पण पाहतोय लालबागच्या दर्शनाला भक्तांची गर्दी पाहायला मिळते. तर मुंबईत सुद्धा गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. आणि दुसरं म्हणजे आपण पाहायला गेलं तर LalbaugchaRaja हा प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध गणपतींपैकी एक आहे. आणि लालबागच्या राजाला खरं तर काल रात्रीपासूनच त्याचं मुखदर्शन घेण्यासाठी, त्याचबरोबर त्याचं अनोखं रूप, विलोभनीय रूप पाहण्यासाठी इथे भक्तगण उपस्थित आहेत. काल रात्रीपासूनच रांगा लागलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. सकाळी विधिवत पूजा झाली आणि विधिवत पूजा झाल्यानंतर दर्शनासाठी इथे नागरिक पहिल्याच दिवशी इथे नागरिकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळालेली आहे. भक्तगणांची गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखोंच्या संख्येने इथे नागरिक पोहोचतील त्या अनुषंगाने या मंडळाने तशी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर नियोजन सुद्धा केलेलं आहे. LalbaugchaRaja मयुरासनावर बसलेला आहे, त्याचबरोबर थाटात बसलेला आहे. त्याच आपण पाहतोय की हे विलोभनीय दृश्य लालबागच्या राजाचं. लालबागच्या राजाची ख्याती जगभरात आहे. देशभरातूनच नव्हे तर परदेशातून लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी नागरिक येतात, मोठ्या संख्येने येतात आणि तासन तास रांगा लावून इथे लालबागच्या राजाचं, आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आतुरता त्यांच्या मनात असते. न थकता न भागता फक्त आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथे मोठ्या संख्येने नागरिक पोहोचतात.